सच्ची में मतलब मुझे तो ऐसा ही लगता था कि इस केस में भी तुरंत ही हो आ, होता था, लेकिन पता नहीं ये लोग ने मतलब ये गवर्नमेंट, ये न्याय व्यवस्था इतनी हतबल क्यों है, इसमें ऐसा मुझे न्याय क्यों नहीं मिल रहा है, तो मुझे बहुत दुख हो रहा है इस बात का. इसमें कोई कोई मदद नहीं कर रहा है अभी.
बदलापूरच्या एन्काऊंटर प्रकरणानंतर राज्यभरात या एन्काउंटरची चांगली चर्चा सुरू आहे. तर इकडे वसईमधल्या तरुणीची देखील अशीच निर्घृण हत्या झाली होती. वसईतल्या श्रद्धा वालकरीची दिल्लीमध्ये शरीराचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते, परंतु दोन वर्षानंतर देखील या तरुणीला न्याय मिळत नाही. आज श्रद्धा वालकरच्या वडिलांची आम्ही भेट घेतली. आपल्या मुलीच्या फोटोपुढे पाहून आज देखील ते न्यायाची प्रतीक्षा करतात, परंतु दोन वर्षापासून त्यांना न्याय मिळत नाही. जर बदलापूरच्या आरोपीला किंवा त्याच्या त्याच्या पीडितांना न्याय मिळू शकतो तर माझ्या मुलीला न्याय काय मिळू शकत नाही, हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. संपूर्ण सरकारी यंत्रणेवर आणि न्यायव्यवस्थेवर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. सरकारनं त्यावेळेला संपूर्णपणे मदतीची घोषणा केली होती, परंतु तात्पुरती मदत केली, परंतु त्यानंतर सरकार देखील आता हात वर करत आहेत. तर दुसरीकडे ही ही संपूर्ण केस आहे फास्ट ट्रॅकवर चालवणार असल्याचं सांगितलं होतं, परंतु दोन वर्ष झाले आता निकाल लागत नाही. या संपूर्ण केससाठी श्रद्धाच्या वडिलांना दिल्ली गाठावी लागते आणि केससाठी दिल्लीला जाण्याचा खर्च देखील मोठ्या प्रमाणात होतो आणि तिकडे गेल्यावर कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. दोन वर्षापासून श्रद्धाचे वडील जे आहे की न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि श्रद्धाच्या केसमध्ये संपूर्णपणे पुरावे समोर होते. श्रद्धाचा ज्या ज्या धारदार शस्त्रानं श्रद्धाला मारलं होतं ते देखील पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे. हे त्याचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते, हे सर्व गोष्टी निष्पन्न झालेल्या आहे. आरोपीने गुन्हा देखील कबूल केलेला आहे, परंतु असं असताना मला न्याय काय मिळत नाही हा प्रश्न प्रश्न उपस्थित झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणात देखील कदाचित राजकारण असावं असा देखील संशय श्रद्धाच्या वडिलांना आहे. त्यामुळे ह्या बदलापूर घटनेनंतर पीडित श्रद्धा वालकरच्या वडिलांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
नाही, मला तर खरोखरच त्याचा आनंद होतो आहे की त्याला अशा प्रकारने शिक्षा झालेली आहे. एन्काऊंटर हा एकच असा चांगला उपाय आहे की जे म्हणजे कोर्टामध्येही असं काही करू शकले नसते आणि ते योग्यच केलेलं आहे मला असं वाटतं. माझ्या केसमध्ये पण मी अशीच अपील केलं होतं की ह्याचाही लवकरात लवकर एन्काऊंटर करावा म्हणून, पण तसं काही होऊ शकलं नाही. आज दोन वर्ष झाली, अजूनही त्याची ट्रायल चालू आहे. म्हणजे कुठे ना कुठे न्यायव्यवस्था आपली बरोबर नाही असं मला वाटतंय. आता तेच ॲक्च्युली आपल्या हिंदुस्थानामध्ये आपण हिंदू धर्म धार्मिक विधी जे आहेत धर्माचे ते आपण सुरुवातीला करायला पाहिजे, म्हणजे इमिजिएट करायला पाहिजे. ते अजूनही तसे मी जवळजवळ दोन वर्ष झाली अजूनही करू शकलो नाही. तर ह्याचा मला म्हणजे खरोखर म्हणजे मी सांगू शकत नाही की मला किती अजूनही त्याचं वाईट वाटते की हे म्हणजे न्यायव्यवस्थेला किंवा आपल्या देशालाही क कळू शकत नाही की अशा परिस्थितीमध्ये म्हणजे हिंदुस्थानमध्ये राहून मला जर हे असे हिंदू अंतिम संस्कार मी करू शक शकलो नाही तर हे माझं दुर्दैव आहे. मला खरोखरच म्हणजे मी आता ह्या केसमध्ये इतका मला त्रास होतो आहे. दोन वर्ष गेली दोन वर्ष झाली मी तिथे जाणं येणं, दिल्लीला जाणं, इथून मुंबईहून ते इतकं सोपं नाही आहे आणि प्रत्येक केस ते अटेंड करणं हा तर म्हणजे इतका त्रासदायक आहे. आणि ह्या न्यायव्यवस्था हे असं म्हणजे तिथे जाऊनही कधी कधी एक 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 हिअरिंग होत पण नाही, त्या दिवशी मला म्हणजे परत यावं लागतं. हे किती म्हणजे वाईट परिस्थिती आहे आपल्या न्यायव्यवस्थेची. मला असंच वाटतंय की सरकारने थोडंसं लक्ष घालायला पाहिजे होतं हे सुरुवातीलाच, तरच ह्याचा मेसेज चांगला गेला असता एक समाजामध्ये. आणि आता जरी त्या नराधमाला जरी फाशी झाली, किती काही केलं म्हणजे कठोरात कठोर शिक्षा केली, पण जी म्हणजे दोन वर्ष गेलेली आहेत त्यामुळे तो जो मेसेज द्यायचा होता जो अगोदर दिला गेला असता सहा महिने अगोदरच किंवा सहा महिन्यात केसच्या, तर त्याचा मेसेज चांगला गेला असता. नाहीतर आता मला नाही वाटत इतका चांगला मेसेज जाऊ शकेल जरी त्यांनी फाशी दिली ह्याला. नक्कीच ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की कुठेतरी क कमी पडते, कारण फास्ट ट्रॅक ही अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये एकच ही अशी केस घेतली जाते आणि लवकरात लवकर त्याचा निकाल लावला जातो. जर तुम्ही फास्ट ट्रॅक घेतलेली आहे, तुम्हाला जर त्याच्या संपूर्ण पुरावे समोर आहेत तर प्रत्येक विटनेसेसला समोर करून तुम्ही नक्की नक्की काय करता, ट्रायल म्हणजे काय करता, हे किती म्हणजे भयानक अवस्था आहे न्याय न्यायव्यवस्थेची. नाही, मी त्याविषयी तर आता म्हणजे तसं काही बोलू शकत नाही, कारण तो राजकारण काय हा माझा विषय नाही आहे. तर म्हणजे मी एवढंच सांगेन की त्याला जो एन्काऊंटर केलेला आहे तो योग्यच केलेला आहे म्हणून.